समजा तुम्ही तुमच्या 8 मित्रांना घरी बोलावलंय. तुम्हाला त्यांच्यासाठी लिंबाचं सरबत करायचंय. एक स्वतःला आणि तुमच्या 8 मित्रांना असं एकूण 9 ग्लास सरबत तुम्हाला करायचंय. आता यासाठी जे काही साहित्य 1 ग्लासभर सरबत बनवण्यासाठी लागेल त्याच्या 9 पट साहित्य आपल्याला 9 ग्लास सरबत तयार करायला लागेल. म्हणजे 1 ग्लास सरबत बनवण्यासाठी 1 ग्लास पाणी, 8 ते 10 थेंब लिंबाचा रस, 2 चमचे साखर आणि चवीपुरतं मीठ असं सामान लागतं. आता असे 9 ग्लास लिंबाचं सरबत बनवण्यासाठी आपल्याला 9 ग्लास पाणी, साधारण 80 थेंब लिंबाचा रस, 18 चमचे साखर आणि थोडंसं मीठ लागेल. आता हेच जर 50 ग्लास लिंबाचं सरबत करायचं असेल तर काय करावं लागेल? यातील प्रत्येक घटक 50 पट घ्यावा लागेल. आता हे सगळं 50च्या पटीत मोजणं जरा जिकिरीचं होईल. म्हणजे बघा ना, साधारण 450 लिंबाच्या रसाचे थेंब किंवा 100 चमचे साखर 50 ग्लास सरबताला लागणार. किंचित असं मीठ. आता कसं मोजणार हे सगळं? लग्नाला, वाढदिवसाला शेकडो हजारो माणसं येतात. त्यांच्यासाठी काही बनवायचं असेल तर असं माप घेत बसणं शक्य नाही. मग अशा वेळी आपण सोप्या पद्धतीने माप घेऊ शकतो. समजा आपल्याला 1000 ग्लास पाणी मोजायचं आहे. मग काय करता येईल? आपण एक मोठी बाटली घेऊ आणि ती बाटली पूर्णपणे भरण्यासाठी किती ग्लास पाणी टाकावं लागेल हे मोजू. समजा 10 ग्लास पाणी भरल्यास ती बाटली पूर्णपणे भरते, म्हणजेच 1000 ग्लास पाणी म्हणजे 100 बाटल्या, बरोबर ना? याच पद्धतीने एका लिंबाच्या रसात अंदाजे किती थेंब होतात हे बघून त्यानुसार आपल्याला किती लिंब वापरावी लागतील हे ठरवता येईल. या पद्धतीने आपण मोजलं तर त्याला लागणारा वेळ आणि त्याचे कष्ट कमी करता येतील. इथे आपण पाणी मोजण्याकरता बाटली किंवा ग्लास यांचा वापर केला, पण प्रत्येक वेळी आपल्याला सगळ्यांना सारख्याच मापाचे ग्लास मिळणं शक्य नाही. आपण सरबत बनवण्याची कृती आपल्या मित्राला सांगितली तरी सुद्धा तो ते सरबत योग्य त्या पद्धतीने बनवू शकेलच असं नाही, कारण ग्लास, बाटल्या वेगवेगळ्या आकारात असू शकतात. शिवाय लिंबाचे आकार पण वेगळे असू शकतात.
तुमच्या वर्गापासून शाळेच्या कुंपणाची भिंत किती लांब आहे हे मोजायचं असेल तर तुम्ही पावलांचा वापर करू शकता. अरुणसारख्या उंच मुलाला फक्त 90 पावलं चालून कुंपणापर्यंत जाता येतं. तुम्हाला कदाचित 125 पावलं लागतील. मग आता हे कसं शक्य आहे? आपल्याला मापन करण्यासाठी प्रमाणित एककांची गरज आहे. हे सगळं टाळण्याकरता वेगवेगळ्या गोष्टींच्या मापनाकरता काही एककं वापरली जातात. ही एककं जगात सगळीकडे सारखी आहेत. छोटं अंतर मोजण्यासाठी आपण पट्टीचा वापर करतो. त्यावर सेंटीमीटरचे अंक दर्शवलेले असतात. एका खोलीची लांबी आणि रुंदी मोजण्याकरता आपण टेप वापरतो. तो 1 मीटर किंवा 5 मीटर लांबीचा असतो. भाजी मंडईत किंवा दुकानात वजन मोजण्यासाठी वेगवेगळी वजनं वापरली जातात. दूध, पेट्रोल हे लिटरमध्ये मोजलं जातं हे तुम्हाला माहिती आहे. ही सगळी एखाद्या वस्तूची प्रमाणित एककं आहेत. ज्याचं मापन करायचं ती वस्तू, तो घटक किती मोठा किंवा लहान आहे यावरून कोणतं एकक वापरायचं हे ठरवलं जातं. जेव्हा खूप जास्त प्रमाणात असलेले घटक किंवा वस्तू मोजायची असेल त्यावेळी आपण मोठं एकक वापरतो आणि लहान घटक असेल तर तुलनेने छोटं एकक वापरतो. रोजच्या दैनंदिन जीवनात आपल्याला अंतर, काळ, वेळ, वजन, आकारमान, रक्कम यांचं मापन करावं लागतं. खालील तक्त्यात मापनाची विविध एककं आणि त्यातील परस्पर संबंध दर्शवलाय. त्यांची संक्षिप्त रूपही लिहिलेली आहेत. परिमाण आणि त्याचं मापनाचं एकक. अंतर यासाठी किलोमीटर, मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर ही एककं वापरली जातात. वेळ, वेळेसाठी वर्ष, महिने, दिवस, तास, मिनिट, सेकंद ही एककं वापरली जातात. वजन, वजनासाठी किलोग्रॅम, ग्रॅम, मिलीग्रॅम ही एककं वापरली जातात. धारकता यासाठी लिटर किंवा मिलीलिटर ही एककं वापरली जातात. रक्कम, रक्कम ही रुपये किंवा पैसे यामध्ये मोजली जाते. एककांमधला परस्पर संबंध. 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर बरोबर 10 मिलीमीटर. एक दिवस बरोबर 24 तास, 1 तास बरोबर 60 मिनिटं, 1 मिनिटं बरोबर 60 सेकंद, 1 वर्ष बरोबर 12 महिने.
1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम. 1 ग्रॅम बरोबर 1000 मिलीग्रॅम. 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर. 1 रुपया बरोबर 100 पैसे. आता मापनाची विविध एककं वापरून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे सगळं कसं करायचं ते आपण पाहूया. आपण एक उदाहरण बघू आणि कालमापन सोडून जर आपल्याला किलोमीटरचं मीटर आणि मीटरचं सेंटीमीटर तसंच लिटरचं मिलीलिटरमध्ये रूपांतर करायचं असेल तर एकतर आपल्याला 10, 100, 1000 यांनी गुणावं किंवा भागावं लागतं. इथे आपण दशांश अपूर्णांकाचा वापर करू शकतो. तुम्हाला नितीनच्या घरी जायला तुमच्या घरापासून 2 किलोमीटर आणि 100 मीटर अंतर चालावं लागतं. त्यानंतर तुम्ही दोघंही मिळून मैदानावर जाण्यासाठी 700 मीटर अंतर चालता. तर तुम्ही एकूण किती अंतर चाललात? इथे आपल्याला दोन्ही अंतरांची बेरीज करावी लागेल. म्हणजेच 2 किलोमीटर 100 मीटर अधिक 700 मीटर, त्यामुळे एकूण अंतर 2 किलोमीटर 800 मीटर. म्हणजेच तुम्ही एकूण 2 किलोमीटर 800 मीटर इतकं अंतर चाललात. घरी परत येताना तुम्ही शॉर्टकट घेऊन आलात, तेव्हा 1 किलोमीटर 300 मीटर एवढं अंतर चालावं लागलं. आता तुम्ही किती कमी अंतर चाललात? इथे आपल्याला एकूण 2 किलोमीटर 800 मीटर अंतरातून 1 किलोमीटर 300 मीटर अंतर वजा करावं लागेल. म्हणजेच 2 किलोमीटर 800 मीटर वजा 1 किलोमीटर 300 मीटर, त्यामुळे उत्तर आलं 1 किलोमीटर 500 मीटर. म्हणजेच तुम्ही आधीपेक्षा 1 किलोमीटर 500 मीटर अंतर कमी चाललात. आणखीन एक उदाहरण बघूया. एका दुकानदाराने गाईचं 5 लिटर 750 मिलीलिटर दूध आणि म्हशीचं 7 लिटर 500 मिलीलिटर दूध विकलं, तर दुकानदारांनी एकूण किती लिटर दूध विकलं? इथे आपल्याला दोन्ही प्रकारच्या दुधाची बेरीज करावी लागेल. 5 लिटर 750 मिलीलिटर अधिक 7 लिटर 500 मिलीलिटर, त्यामुळे उत्तर आलं 12 लिटर 1250 मिलीलिटर. आपल्याला 1000 मिलीलिटर बरोबर 1 लिटर हे माहिती आहे. आपण आधी मिलीलिटरची बेरीज करूया. 750 मिलीलिटर अधिक 500 मिलीलिटर बरोबर 1250 मिलीलिटर, अर्थात 1000 मिलीलिटर अधिक 250 मिलीलिटर म्हणजेच 1 लिटर अधिक 250 मिलीलिटर.
आता या लिटरचा एक हातचा आपण घेतला तर बेरीज करताना 5 लिटर 750 मिलीलिटर अधिक 7 लिटर 500 मिलीलिटर याची बेरीज होईल 13 लिटर 250 मिलीलिटर. म्हणजेच दुकानदारांनी एकूण 13 लिटर 250 मिलीलिटर दूध विकलं. आता गाईचं दूध 48 रुपये लिटर आणि म्हशीचं दूध 56 रुपये लिटर असेल तर दुकानदाराला दूध विक्रीतून किती रक्कम मिळाली ते आपण काढूया. आपण सुरुवातीला प्रत्येक प्रकारच्या दुधाची विक्री किंमत काढू. 5 लिटर 750 मिलीलिटर गाईच्या दुधाची विक्री किंमत काढण्याकरता आधी 5 लिटर गाईच्या दुधाची किंमत काढू. 5 गुणिले 48 बरोबर 240. 1 लिटर गाईच्या दुधाचा दर 48 रुपये, म्हणजेच 1000 मिलीलिटर दुधाची किंमत 48 रुपये. त्यामुळे 500 मिलीलिटर गाईच्या दुधाची किंमत 48 भागिले 2 अर्थात 24 रुपये इतकी येईल. आता याचप्रमाणे 250 मिलीलिटर गाईच्या दुधाची किंमत 48 भागिले 4 बरोबर 12 रुपये इतकी येईल. म्हणजेच 750 मिलीलिटर गाईच्या दुधाची किंमत 500 मिलीलिटर अधिक 250 मिलीलिटर अर्थात 24 रुपये अधिक 12 रुपये बरोबर 36 रुपये इतकी येईल. म्हणजेच 5 लिटर 750 मिलीलिटर गाईच्या दुधाची किंमत 240 अधिक 36 बरोबर 276 रुपये इतकी येईल. आता आपण म्हशीच्या दुधाची किंमत शोधूया. एकूण 7 लिटर 500 मिलीलिटर म्हशीचं दूध विकलं गेलं. 7 लिटर म्हशीच्या दुधाची किंमत 7 गुणिले 56 बरोबर 392 रुपये. 1 लिटर अर्थात 1000 मिलीलिटर म्हशीच्या दुधाची किंमत 56 रुपये आहे. त्यामुळे 500 मिलीलिटर दुधाची किंमत 56 भागिले 2 बरोबर 28 रुपये इतकी येईल. म्हणजेच 7 लिटर 500 मिलीलिटर म्हशीच्या दुधाची किंमत 392 अधिक 28 बरोबर 420 रुपये इतकी येईल. त्यामुळे दुकानदाराला दूध विक्रीतून एकूण 276 अधिक 420 बरोबर 696 रुपये मिळाले. कपिल सलग 10 मिनिटं चालतो, नंतर 20 मिनिटं सायकलिंग करतो आणि शेवटी 15 मिनिटं जॉगिंग करतो. हे सगळे व्यायाम सकाळी 8:30ला तो संपवतो. तर कपिल व्यायामाला सुरुवात कधी करतो?
व्यायामासाठी लागणारा एकूण वेळ 10 मिनिटं चालणे अधिक 20 मिनिटं सायकलिंग अधिक 15 मिनिटं जॉगिंग म्हणजेच 45 मिनिटं. म्हणजेच कपिलला व्यायामासाठी 45 मिनिटं लागतात. याचा अर्थ सकाळी 8:30च्या आधी 45 मिनिटं. सकाळी 8:30च्या आधी 30 मिनिटं म्हणजे 8 वाजता आणि 8च्या आधी 15 मिनिटं म्हणजे सकाळी 7:45. म्हणजेच कपिल सकाळी 7:45 व्यायामाला सुरुवात करतो. एका कार्यक्रमासाठी 4 किलोग्रॅम बिर्याणी मागवली होती. त्यापैकी 2 किलोग्रॅम 250 ग्रॅम बिर्याणी संपली तर किती बिर्याणी शिल्लक राहिली? इथे आपल्याला 4 किलोग्रॅममधून 2 किलोग्रॅम 250 ग्रॅम वजा करावे लागतील, तेव्हा आपल्याला शिल्लक राहिलेली बिर्याणी काढता येईल. 4 किलोग्रॅम 0 ग्रॅम वजा 2 किलोग्रॅम 250 ग्रॅम. आता इथे 0 ग्रॅममधून 250 ग्रॅम वजा करता येत नाही. यासाठी जे 4 किलोग्रॅम आहेत ते आपण 3 किलोग्रॅम अधिक 1 किलोग्रॅम म्हणजेच 3 किलोग्रॅम अधिक 1000 ग्रॅम असे लिहूया. आता आपण 1000 ग्रॅममधून 250 ग्रॅम वजा करू शकतो. त्यामुळे वजाबाकी आपण आता अशी लिहूया. 3 किलोग्रॅम 1000 ग्रॅम वजा 2 किलोग्रॅम 250 ग्रॅम. उत्तर येईल 1 किलोग्रॅम 750 ग्रॅम. म्हणजेच 1 किलोग्रॅम 750 ग्रॅम बिर्याणी शिल्लक राहिली. आपण काय शिकलो? खालील तक्त्यात मापनाची विविध एककं आणि त्यातील परस्पर संबंध दर्शवला आहे. परिमाण आणि त्याचं मापनाचं एकक, अंतर किलोमीटर, मीटर, सेंटीमीटर, मिलीमीटर, वेळ वर्ष, महिने, दिवस, तास, मिनिट, सेकंद, वजन किलोग्रॅम, ग्रॅम, मिलीग्रॅम, धारकता लिटर, मिलीलिटर, रक्कम रुपये, पैसे. एककांमधला परस्पर संबंध. 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर बरोबर 10 मिलीमीटर. 1 दिवस बरोबर 24 तास, 1 तास बरोबर 60 मिनिटं, 1 मिनिट बरोबर 60 सेकंद, 1 वर्ष बरोबर 12 महिने. 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, 1 ग्रॅम बरोबर 1000 मिलीग्रॅम, 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर, 1 रुपया बरोबर 100 पैसे. स्वाध्याय. तुमची उंची मोजा.
पहिल्यांदा तुमची उंची इंचात मोजा. त्यानंतर तुमची उंची फूट आणि इंचात सांगा आणि मग तुमची उंची सेंटीमीटरमध्ये पण मोजा. यासाठी पुढील कृती तुम्ही करू शकता. भिंतीला टेकून उभे राहा. उभं राहताना पाठ भिंतीला टेकेल असं उभं राहा. तुमचं डोकं जिथे भिंतीला चिकटलेलं असेल तिथे पेन्सिलनी भिंतीवर खूण करा. जमिनीपासून खुणेपर्यंतचं अंतर टेपनी मोजा. जर तुमचा टेप छोटा असेल तर त्या टेपनी जेवढी मापं मोजता येतील तेवढी मोजा, त्याची नोंद करा. असं तुमच्या उंचीच्या खुणेपर्यंत माप मोजा. आधीच्या सर्व मापनांची बेरीज करा, म्हणजे मग तुम्हाला तुमची उंची काढता येईल. यासाठी एककांमधील संबंधांचा उपयोग तुम्हाला करता येईल. 1 फूट बरोबर 12 इंच, 1 इंच बरोबर 2.54 सेंटीमीटर. तुम्ही किती पाणी पिता हे लिटर आणि मिलीलिटरमध्ये मोजा. यासाठी तुम्ही रोज किती ग्लास पाणी पिता हे मोजा आणि नंतर एका ग्लासमध्ये किती पाणी मावतं हे लिटर आणि मिलीलिटरमध्ये मोजा. तुम्हाला जेवण्यासाठी किती वेळ लागतो? यासाठी तुम्ही जेवण कधी सुरू करता आणि ते कधी संपवता ही वेळ तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्याची तुम्ही नोंद करून ठेवा. आता जेवण संपण्याच्या वेळेतून जेवण सुरू करण्याची वेळ वजा केली तर तुम्हाला जेवायला एकूण किती वेळ लागला हे सांगता येईल.